Good morning, teachers and parents. My name is Sanika Bhim More. My group partner name is अनुष्का खांडेकर, लक्ष्मी खांडेकर, श्रुतिका शिंदे. My project name is coin, म्हणजेच नाणे. तुम्ही तुमच्या रोजच्या वापरातील एक, दोन, पाच आणि दहा रुपयाचे नाणे प्रत्येकाने वापरले आहे. परंतु तुम्ही कधी विचार केला आहे का, त्या नाण्यावरती वेगवेगळे चिन्ह का असतात व त्याचा अर्थ काय? तर आज या प्रश्नाची उत्तरे आम्ही देणार आहोत. भारतात एकूण चार अशी ठिकाणे आहेत जेथे नाणी तयार केले जाते. ते म्हणजे कोलकाता मिंट, नोएडा मिंट, हैदराबाद मिंट आणि मुंबई मिंट. या चार ठिकाणाहून नाणी बनवून येतात, ज्याचा वापर आपण रोजच्या जीवनात करतो. आता तु आता सर्वात जुने मिंट कोणते? मुंबई मिंट आणि दिल्ली मिंट हे अठराशे एकोणसाठमध्ये ब्रिटिश काळापासून चालून आलेले मुद्रा व नाणी बनवण्याचे ठिकाण आहेत. आता तुम्ही म्हणाल, मिंट म्हणजे काय? तर मिंट म्हणजे जे ठिकाणे आहे ज्याला भारत सरकारकडून अधिकृतरित्या नाणी किंवा मुद्रा बनवण्याची संमती दिली जाते, अशा ठिकाणाला मिंट असे म्हणतात. आता आपण इतिहासाकडे डोकूया. शिवकालीन नाणीचे नाव काय? शिवकाळात चांदीची लारी व तांब्याची शिवराई ही प्रमुख नाणी आढळते. नेक्स्ट, भारतात नाण्यांचा शोध कोणी लावला? भारतात नाण्यांचा शोध इसवी सनाच्या पहिल्या शतकात कुशाण घराण्याने लावला असे म्हटले जाते. पहिली सोन्याची नाणी कोणी जारी केली? पहिली सोन्याची नाणी इसवी सनाच्या पहिल्या शतकात कुशाण घराण्याने जारी केली. भारतात किती नाणी आहेत? भारतात एक लाख भिन्न नाणी अस्तित्वात आहेत. भा नाण्यांचा वापर कोठे जास्त होतो? आशिया आणि आफ्रिकेतील विकसित देशांमध्ये नाण्यांचा वापर जास्त होतो. परंतु आता जगभरात डिजिटल पेमेंटचा वापर म्हणजेच फोनपेचा वापर वाढत असल्यामुळे नाण्यांचा वापर भविष्यात आणखी कमी होण्याची शक्यता आहे. आता आपण नाण्यांचे प्रकार पाहूया. चित्रात दाखवलेली नाणी स्वामी विवेकानंदची आहे. ही पाच रुपयाची नाणी आहे. ही नाणी स्वामी विवेकानंदच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त कोरली गेलेली आहे. नेक्स्ट, ही डॉक्टर होमी भाभाची नाणी आहे. ही दहा रुपयाची नाणी आहे. ही नाणी दोन हजार नऊमध्ये कोरली गेलेली आहे. नेक्स्ट, ही संत तुकाराम महाराजांची नाणी आहे. ही दोन रुपयाची नाणी आहे. ही नाणी दोन हजार दोनमध्ये कोरली गेलेली आहे. नेक्स्ट, ही संत ज्ञानेश्वर महाराजांची नाणी आहे. ही एक रुपयाची नाणी आहे. ही नाणी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कोरली गेलेली आहे. ही चित्रात दाखवलेली नाणी लुईस ब्रेल यांची आहे. ही दोन रुपयाची नाणी आहे. ही नाणी दोन हजार नऊमध्ये कोरली गेलेली आहे. ही माता वैष्णवी देवीची नाणी आहे. ही नाणी श्राईन बोर्डमध्ये तयार केली जाते. ही दहा रुपयाची नाणी आहे. नेक्स्ट, ही भारताच्या साठ वर्ष पूर्ण झालेल्या संसदनंतर कोरली गेलेली नाणी आहे. ही दहा रुपयाची नाणी आहे.
ही श्रम जगत म्हणजेच वर्ल्ड ऑफ वर्क यांची नाणी आहे. ही पाच रुपयाची नाणी आहे. ही नाणी दोन हजार बारामध्ये कोरली गेलेली आहे. ही सुभाषचंद्र बोस यांची नाणी आहे. ही दोन रुपयाची नाणी आहे. ही नाणी एको ही नाणी दोन हजार दोनमध्ये कोरली गेलेली आहे. Thank you. तर यापुढील यापुढील माहिती माझी ग्रुप पार्टनर अनुष्का खांडेकर हिने सांगेल.
Good morning. Thank you Sanika. Good morning teacher and parents. यापुढील माहिती मी सांगणार आहे. सानिका मोरे हिने या ग्रुप पार्टनरने मिंट म्हणजे काय व नाणी कुठे बनवली जातात व ती कशा प्रकारे चलनात येतात हे सांगितलेले आहे. आज मी तुम्हाला भारतीय नाण्याचा इतिहास सांगणार आहे. भारतीय नाण्याचा जन्म इसवी सन सहाव्या शतकात झाला होता. एकोणीसशे पन्नासमध्ये भारतीय रुपयाची नाणी सादर करण्यात आली. त्यानंतर त्यांचा आकार व प्रकार अधूनमधून बदलत गेला. म्हणजे एकोणीसशे पन्नास ते दोन हजार चोवीसपर्यंत जी नाणी कोरली गेलेली आहे त्यांच्या आकारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फरक आहे. पूर्वी नाणी बनवण्यासाठी जर्मन स्टील अशा विविध धातूंचा उपयोग केला जात होता. आता तांबे आणि स्टील या धातूंचा उपयोग केला जात आहे. पूर्वीची नाणी षटकोन, चौकोन अशा विविध आकारांची होती व आताची नाणी सर्व नाणी वर्तुळ आकाराची आहे. तर तुम्ही एक दोन रु एक दोन आणि पाच रुपये आणि दहा रुपये आणि वीस रुपये अशी नाणी दैनंदिन जीवनात वापरला असतात वापरला असताल. पण तुम्ही वी दोनशे रुपयाची नाणी कधी पाहिली आहे का? तर कल कलकत्ता मिंट या मिंटने दोनशे रुपयाची नाणी कोरली गेली होती. तसेच आता आपण चीनमधील नाण्यांचा इतिहास पाहूया. चीनमधील नाणे हे इतर देशांच्या तुलनेने अत्यंत निरनिराळ्या प्रकारचे आहेत. त्यावर फक्त लेख असून पूर्वी कोणतेही चिन्ह नव्हते. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल, चीनमधील लोकांना नाण्यांची ओळख कशा प्रकारे झाली? तर चीनमधील लोकांना दोनशे एक ते दोनशे सहा इस ईसापूर्व किन या राजवंशाने त्यांना नाण्यांची ओळख करून दिली. तर आता आपण पश्चिम आशिया नाण्यांचा इतिहास पाहणार आहोत. पश्चिम आशियात मुसलमानी सत्तेचा उदय झाल्यानंतर अब्दुल मलिक या पाचव्या खलिफाने तेथील नाण्यांचे स्वरूप बदलले. तसेच आता इटलीच्या दक्षिण भागात स्थायिक झालेल्या ग्रीक लोकांनी ग्रीक लोकांनी नाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा केली. ते लोक पूर्वी नाण्यांच्या ऐवजी पौंडच्या गोळ्यांचा उपयोग करायचे. आता आपण जागतिक पातळीवरील काही नाण्यांची माहिती घेऊया. नेक्स्ट, जगातील सर्वात पहिली नाणी तुम्हाला माहिती आहे का? तर जगातील सर्वात पहिल्या नाणीचे नाव लिडियन सिंह हे आहे. या नाण्याचे मूळ लिडियन या साम्राज्यात होते. तुम्हाला प्रश्न पडेल, जगातील सर्वात जुनी नाणी हे लिडियन सिंह हे आहे, तर भारतातील सर्वात जुनी नाणी कोणते? तर भारतातील सर्वात जुनी नाणे हे सौराष्ट्र जनपद हे आहे. या नाण्या या नाण्याचा या नाण्याचे वजन एक ग्रॅम एवढे होते. तसेच तुम्हाला कधी प्रश्न पडला आहे, नाणी बनवण्यासाठी किती रुपये खर्च येतो? आपण दैनंदिन जीवनामध्ये एक, दोन आणि पाच रुपये, दहा रुपये अशी विविध नाणी वापरत असतो, पण ते किती रुपयाला बनतात व त्यांना छापण्या छापण्यासाठी कोरण्यासाठी किती रुपये खर्च येतो हे तुम्हाला आज मी सांगणार आहे. एक रुपयाची नाणी बनवण्यासाठी एक पॉईंट अकरा रुपये खर्च येतो व दोन रुपयाची नाणी बनवण्यासाठी एक पॉईंट अठ्ठावीस रुपये खर्च येतो. मग तुम्हाला प्रश्न पडेल, एक रुपये आणि दोन रुपयाची नाणी वेगवेगळी असून तरी देखील त्यांच्यातील खर्च येणाऱ्या पैशांचा साम्य खर्च येणाऱ्या पैशांचे साम्य खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर एक रुपयाची नाणी आणि दोन रुपयाची नाणी बनवण्यासाठी थोडाफार खर्च येत असतो. एक रुपयाची नाणी बनवण्यासाठी एक पॉईंट अकरा रुपये आणि दोन रुपयाची नाणी बनवण्यासाठी एक पॉईंट अठ्ठावीस रुप अठ्ठावीस रुपये खर्च येतो व पाच रुपयाची नाणी बनवण्यासाठी तीन पॉईंट एकोणसत्तर रुपये खर्च येतो आणि दहा रुपयाची नाणी बनवण्यासाठी पाच पॉईंट चोपन्न रुपये खर्च येत असतो. धन्यवाद. यापुढील माहिती लक्ष्मी खांडेकर सांगेल.
Thank you Anushka. माझे नाव लक्ष्मी अप्पा खांडेकर आहे. मी कॉ कॉईन म्हणजे नाणी. एक रुपयाची नाणी केव्हा निघाली? एक रुपयाची नाणी स्वतंत्र भारतात एक रुपयाची नाणी पहिल्यांदा एकोणीसशे पन्नासमध्ये काढता आली आणि ते सध्याला चलनात आहे. एक रुपयाची नाणी स्टील्सपासून बनवली जाते. आकारात गोल आहे. एक रुपयाची नाणी बनवण्यासाठी तीन पॉईंट सात ग्रॅम अठ्ठ्याण्णव पॉईंट झिरो नाणी खर्च येतो व व्याज एकवीस पॉईंट त्रेपन्न मिलीमीटर खर्च येतो. पाच रुपयाची नोट केव्हा बंद झाली? भारतीय पाच रुपयांची नोट सर्वात लहान आहे, चित्रात दाखवलेली आहे व रिझर्व्ह बँक एकोणीसशे शहाण्णवमध्ये महात्मा गांधी मिलिकीचे भाव म्हणून पाच रुपयाची नोट बाजारात विकली गेली व या पाच रुपयाच्या नोटावर शेतकरी ट्रॅक्टर याचं चित्र दाखवलेलं आहे. पन्नास पैसे केव्हा बंद झाली? पन्नास पैसे सध्या हे भारतीय रुपयांची सर्वात कमी नाणी आहे व सर्वात कमी नाणी आहे व पैशाचे चिन्ह आहे. तीस जून दोन हजार अकरा रोजी पंचवीस पैसे आणि पन्नास पैसे हे चलनात घेतलेले आहे. दोन हजार रुपयांची नोट केव्हा बंद झाली व केव्हा निघाली? दोन हजार भारतीय दोन हजार रुपयांची नोट हे सध्याला चलनात आहे. दोन हजार रुपयांची नोट केव्हा निघाली? आठ आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी निघाली आहे. आणि दोन हजार रुपयांची नोट केव्हा बंद झाली? एकवीस मे दोन हजार तेवीस रोजी बंद करण्यात आली. भारतीय reserve bank R B L यांनी चारशे आणि हजार रुपयांची नोट बंद करण्यात आली व दहा नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी जारी करण्यात आली. ह्या पुढील माहिती श्रुतिका शिंदेने सांगेल.
Thank you thank you Lakshmi. Good morning everyone. My name is Shrutika Arvind Shinde. ही नाणी रेल्वेच्या दीडशे वर्षाच्या इतिहासानिमित्त दोन हजार तीनमध्ये जारी करण्यात आली होती. मूल्य दोन रुपये, वर्ष दोन हजार तीन. नेक्स्ट नाणी. ही नाणी दोन रुपयाची आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये जागतिक जलानिमित्त ही नाणी जारी करण्यात आली होती. जल हे जीवन नाणीवर दाखवलेले आहे. नेक्स्ट नाणी. चित्रात दाखवलेली नाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची नाणी आहे. ही नाणी दहा रुपयाची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त ही नाणी जारी करण्यात आली होती. Thank you. आमच्या प्रोजेक्टचा रिझल्ट अनुष्का खांडेकर सांगेल.
चित्रात दाखवलेली नाणी ही अख्तर फैजाबादी यांची आहे. यांचे पूर्ण नाव बेगम अख्तर फैजाबादी हे आहे. हे आपल्या भारतातील प्रसिद्ध गायिका होत्या. त्यानिमित्त यांच्या जन्मदिनानिमित्त ही नाणी कोरली गेलेली होती. नेक्स्ट नाणी. नेक्स्ट नाणी ही प्र महाराणा प्रताप यांची आहे. या यांच्या चारशे पंच्याहत्तराव्या जयंतीनिमित्त ही नाणी कोरण्यात आली होती. नेक्स्ट. ही डॉक्टर सर्व सर्वपल्ली राधाकृष्ण यांची यांच्या जन्मनिम दिनानिमित्त कोरलेली नाणी आहे. यांचा जन्मदिन पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रोजी झाला होता. हे आपल्या भारतातील दुसरे राष्ट्रपती होते. ही नाणी शहीद भगतसिंग यांची आहे. या हे आपल्या भारतातील का क्रांतिकारक होते व यांना वयाच्या तेविसाव्या वर्षी फाशी देण्यात आली व ही पाच रुपयाची नाणी आहे. ही नाणी आपल्या भारतातील म्हैसूर विश्वविद्यालय या यानिमित्त कोरली गेलेली आहे. ही महात्मा गांधी यांची नाणी आहे. यांनी आपल्या भारतातून घेतलेल्या दा दांडी यात्रेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यामुळे ही नाणी कोरण्यात आली होती. धन्यवाद. आता या आमच्या प्रोजेक्टचा रिझल्ट मी सांगणार आहे. आम्ही जेव्हा रिसर्च करत होतो तेव्हा आम्हाला नाणी म्हणजे काय व नाण्यांचा इतिहास काय आहे हे आम्हाला माहिती नव्हते. नाण्यांचा इतिहास एवढा महत्त्वाचा असेल हे आम्हाला स्वप्नात देखील वाटले नव्हते. ना नाण्यांचा इतिहास खूप महत्त्वाचा असल्यामुळे आपल्या पुढच्या पिढीला हा इतिहास कळावा यासाठी आपण हा इतिहास जपला पाहिजे. आ आम्ही जेव्हा रिसर्च करत होतो तेव्हा आम्हाला तेव्हा आम्हाला असे लक्षात आले की जे जसजसे विज्ञानाची प्रगती होत आहे तसेच डिजिटल पेमेंटचा वापर जास्त प्रमाणात होत आहे. फोनपे, गुगल पे अशा ॲपमुळे आता ना नाण्यांचा वापर कमी होत आहे, कारण की शहरा शहरी भागाकडे व्यवहार करण्यासाठी लोक फोनपे व गुगल पे अशा ॲपचा वापर करत आहेत. धन्यवाद. आमचं काही चुकलं असेल तर तुम्ही काही सजे सजेशन देऊ शकता व तुम्हाला काही प्रश्न किंवा शंका असेल तर विचारू शकता.